नमस्कार मित्रांनो, Niwas sir, happy new year. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आवाज येतोय क्लिअर? कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता तुम्ही. तर Marathi Vyakaran Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काल जो पेपर आपण सुरुवात केलेली आहे तोच पेपर आज आपण पुढे कंटिन्यू करत आहोत. यामध्ये 15 प्रश्न आपण बघितले होते. तर आज तर मराठी गद्य उतारा आणि कविता यावर आधारित या ठिकाणी आज प्रश्न असणार आहेत. ते प्रश्न आपण आज बघूया. तर यामध्ये आज प्रश्न आहे एक गद्य उतारा आहे, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर तो उतारा आपण या ठिकाणी वाचत बसणार नाही, कारण गद्य उतारा त्या ठिकाणी जर वाचला तर वेळ आपल्याला जी आहे तर ती कमी पडेल. त्यामुळे आपण अधिकाधिक त्या प्रश्नांचा सराव करत आहोत. तर आपण प्रश्नाकडे वळूया. या पॅरेग्राफचा हा जो काही गद्यांश आहे याचा सुरुवातीला जो काही प्रश्न आहे तर इथे बघू शकता तुम्ही स्क्रीनवर. लेखकाच्या मते झाडं ज्या कृती करतात त्यापैकी चुकीचे विधान शोधा. तर या ठिकाणी झाडं जी काही कृती करत असतात तर त्यामध्ये चुकीचं विधान कोणतं आहे? चार विधाने आपल्याला दिलेली आहे आणि या चार विधानामधून आपल्याला योग्य ते विधान या ठिकाणी चुकीचे विधान ठिकाणी शोधायचं आहे. तत्पूर्वी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढे जे काही आपण ते प्रश्न कंटिन्यू करणार आहोत. तर प्राणवायू पुरवठा, त्वचेचे संरक्षण, द्रव्यकण आणि धूळ शोषण आणि दम्याच्या त्रासात वाढ. तर या ठिकाणी विधान शोधायचे हे आपण लक्षात घ्यायचे. तर यामध्ये आपण पॅरेग्राफ जरी नाही वाचला तरी देखील आपल्या लक्षात येईल याचं उत्तर काय आहे. तर प्राणवायू पुरवठा हे चुकीचे विधान होईल का? तर नाही, कारण झाडं त्या ठिकाणी प्राणवायू पुरवठा करत असतात. त्वचेचे रक्षण म्हणजेच सावलीमुळे होत असते, त्यामुळे हे देखील बरोबर विधान आहे, चुकीचं नाही. तिसरं आहे द्रव्यकण आणि धूळ शोषण. तर द्रव्यकण आणि धूळ शोषण जे आहे तर जे आपण म्हणतो की झाडामुळे प्रदूषण होतो तर त्याचाच हा एक प्रकार आहे, त्यामुळे हे विधान देखील बरोबर आहे. परंतु शेवटचं विधान आहे दम्याच्या त्रासात वाढ. तर झाडामुळे कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी दम्याच्या त्रासात वाढ होत नाही. मग झाडं जी कृती करतात त्यामध्ये हे विधान काय आहे? चूक आहे. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपला योग्य आहे. पर्याय क्रमांक 4 दम्याच्या त्रासात वाढ हे उत्तर या ठिकाणी योग्य आहे, म्हणजेच चुकीचं विधान या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे, प्रदूषक द्रव्ये वातावरणातून अधिक चोखपणे बाजूला सारण्याचे काम कोण करते? चलित वाहने, कॉन्क्रीटचे उष्णतापमान, पाईन व सूचीपर्ण आणि जैविक पदार्थ. तर या ठिकाणी चार ऑप्शन आपल्यासमोर आहे आणि प्रदूषक द्रव्ये म्हणजे जे विघातक आहे शरीरासाठी किंवा जे जैविक घटकासाठी, तर असे जे द्रव्य आहे तर ते वातावरणातून अधिक चोखपणे बाजूला सारण्याचे काम या ठिकाणी कोण करते? तर यासाठी आपल्याला पॅरेग्राफ या ठिकाणी बघावं लागेल, त्याचं उत्तर आपल्याला मिळून. तर इथे दिलेलं आहे, सर्वच प्रकारच्या झाडांची पानं ही प्रदूषक द्रव्य हवेतून बाजूला करण्याचे काम करत असतात, परंतु पाईन किंवा इतर सूचीपर्ण वृक्ष हे काम विशेष परिणामकारक करतात. आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पर्याय दिलेले आहे. स्वयंचलित वाहने या ठिकाणी प्रदूषक द्रव्य वातावरणातून चोखपणे बाजूला करू शकणार नाही स्वयंचलित वाहने, त्याचप्रमाणे कॉन्क्रीटचे उष्णतामान नाही, पाईन आणि सूचीपर्ण. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पाईन व सूचीपर्ण जे झाडं आहे तर हे अधिकाधिक त्या ठिकाणी प्रदूषके द्रव्य वातावरणातून अधिक चोखपणे बाजूला करतील. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, भरमसाठ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. भरमसाठ या ठिकाणी शब्द दिला म्हणजे व्याकरणवर आधारित समानार्थी वर आधारित या ठिकाणी प्रश्न आहे. भरमसाठ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. भव्य, अमर्याद, भडीमार आणि आसमंत या प्रकारचे चार या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. तर यापैकी योग्य उत्तर आहे अमर्याद. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. भरमसाठ म्हणजेच काय तर अनलिमिटेड ज्याला आपण म्हणतो, अमर्याद आपण त्याला म्हणतो. पुढचा आहे, ती आडवी तिडवी स्वैर पसरलेली असतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या ठिकाणी शब्द ओळखायचा आहे. तर व्याकरणवर आधारित देखील तुम्हाला प्रश्न 2 ते 3 प्रश्न प्रत्येक पॅरेग्राफमध्ये त्या ठिकाणी असतात. मग आडवी तिडवी स्वैर पसरलेली जी काही शब्द आहे तर आडवी तिडवी हा शब्द नेमकं क्रियाविशेषण आहे, क्रियापद आहे, सर्वनाम आहे की भाववाचक सर्वनाम आहे की सर्वनाम, या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर आहे. तर आडवी तिडवी, तर या ठिकाणी जर आडवी तिडवी शब्द हा क्रियाविशेषण अव्यय त्या ठिकाणी आहे. कोणता आहे? क्रियाविशेषण. मग क्रियाविशेषण कसं आहे तर क्रियाविशेषण शिकताना आपल्याला अगोदर बघावं लागेल की क्रियाविशेषण कशाला म्हणतात. तर क्रियेला जी काही क्रियेची जी काही विशेषता असते त्याला क्रियाविशेषण असे म्हणत असतात. मग या ठिकाणी क्रियाशब्द कोणता आहे तर असतात आहे आणि या असतात शब्दाचं जे काही विशेषण त्या ठिकाणी लागलं आहे त्या आडवी तिडवी स्वैर पसरलेली या ठिकाणी, तर आडवी तिडवी हा शब्द त्याला विशेषण लागलेला आहे क्रियाला. मग क्रियेला विशेषण लागल्यानंतर त्याला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. त्याचप्रकारे यापुढे जाऊन आपण त्या ठिकाणी ओळखू शकतो की कशी किंवा कसे, किती, केव्हा, या प्रकारचे जर आपण प्रश्न त्या ठिकाणी जोडले आणि जो उत्तर आपलं त्या ठिकाणी जर प्राप्त झालं तर ते क्रियाविशेषण अव्यय त्या ठिकाणी असतात. उदाहरणार्थ ती कशी स्वैर पसरलेली असतात, तर कशी किंवा कसे त्या ठिकाणी शब्द जोडल्यानंतर, प्रश्न जोडल्यानंतर जो काही उत्तर त्या ठिकाणी येतो तर ते उत्तर आहे आडवी तिडवी असा प्रश्न त्या उत्तर त्या ठिकाणी आपल्याला मिळते. मग आडवी तिडवी हे जे काही आहे तर हे क्रियाविशेषण अव्यय आहे. यासाठी आपण अव्यय ह्या पाठाची त्या ठिकाणी तयारी करून घेऊ शकतो. आपल्या चॅनलवर देखील क्रियाविशेषण अव्ययच्या विषयी व्हिडिओ या ठिकाणी उपलब्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील विशेषनाम नसलेला पर्याय शोधा. आता या ठिकाणी पण दिलेले की विशेषनाम नसलेला निगेटिव्ह प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. बघा, नसलेला प्रश्न विचारलेला आहे, यामुळे आपण काळजीपूर्वक प्रश्न अगोदर वाचायचा आहे आणि नंतरच त्याला सोडवायचा आहे. तर जे काही जॉईन झालेले आहे तर त्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओला लाईक करा. ओके. पुढीलपैकी विशेषनाम नसलेला पर्याय या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. मग विशेषनाम नसलेला पर्याय कोणता आहे? तर पृथ्वी काय आहे, ग्रहाचं नाव आहे आणि एक विशिष्ट किंवा एकच आहे म्हणून त्या ठिकाणी आपण त्याला विशेष नाम म्हणतो. त्यानंतर आहे पाईन. पाईन देखील त्या ठिकाणी झाडाचं नाव आहे म्हणून ते देखील काय आहे तर विशेष आहे. पृथ्वी देखील विशेष नाम आहे, पाईन देखील विशेष नाम आहे, सूचीपर्णी देखील झाडाचे नाव आहे. म्हणजे तिन्ही जो काही गट आहे किंवा तिन्ही जे ऑप्शन आहे हे काय आहे तर विशेष नाम आहे. आपल्याला शोधायचं आहे की विशेष नाम नसलेला पर्याय त्या ठिकाणी शोधायचा आहे. तर क्रमांक 4 जे विशिष्ट जातीचा त्या ठिकाणी बोध करतो त्याला आपण जे काही आहे तर सामान्य नाम असे म्हणतो. तर झाड हे सामान्य नाम त्या ठिकाणी आहे म्हणजे ते विशेष नाम नाही. आपलं उत्तर या ठिकाणी सापडले पर्याय क्रमांक 4. तर व्याकरणावर आधारित त्या ठिकाणी दोन प्रश्न आलेले आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि या व्यतिरिक्त देखील आणखी एक प्रश्न बहुतेक या ठिकाणी व्याकरणवर दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 112 प्रश्न आहे, तो देखील व्याकरणच्या आधारित दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, उतार्याप्रमाणे कोणत्या दोन बाबीमध्ये सकारात्मक संबंध असल्याचे निष्पन्न झाले असे सांगण्यात आले आहे. उतार्याप्रमाणे कोणत्या दोन बाबीमध्ये सकारात्मक संबंध असल्याचे निष्पन्न झाले आहे. सकारात्मक संबंध या ठिकाणी आपल्याला आहे, तर पर्यायावरून सुद्धा आपण आन्सर त्या उत्तर त्या तर पॅराग्राफ या ठिकाणी बघितलं तरी सुद्धा आपण उत्तर यामध्ये मिळून जातो. तर बघा, सकारात्मक संबंध या ठिकाणी आहे. सकारात्मक संबंध कशामध्ये आहे तर एका अभ्यासाअंती या प्रतिपादनाला पुष्टी मिळाली आहे की नागरी वसाहतीत अधिक झाडे असणे आणि तिथल्या रहिवाशांना दम्याचा अटॅक येण्याचे प्रमाण कमी असणं सकारात्मक संबंध, परस्पर संबंध आहे. मग अशा आपण वाचले त्या प्रकारे तसा पर्याय आहे का? तर हो आहे. अधिक झाड आणि कमी होणारा दम्याचा त्रास, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. अधिक झाडं जिथे असतील तर तेथे दम्याचा त्रास त्या ठिकाणी कमी होतो. हा एकमेकांचा सकारात्मक संबंध आहे. मग या व्यतिरिक्त आपण अजून कोणत्या प्रकारे या ठिकाणी शोधू शकतो? तर बघा, सकारात्मक म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह गोष्ट या ठिकाणी शोधायची आहे. प्रदूषक द्रव्य आणि डांबराचे उष्णतामान, तर या ठिकाणी उष्णतामान देखील निगेटिव्ह आहे, नकारात्मक आहे. प्रदूषक द्रव्य देखील नकारात्मक आहे. कॉन्क्रीटचे जंगल आणि वायू प्रदूषण हे दोन्ही त्या ठिकाणी नकारात्मक शब्द आहे. दमा आणि फुफ्फुसाचा आजार हे देखील त्या ठिकाणी नकारात्मक आहे. मग या शब्दामध्ये सकारात्मक कोणता आहे? तर दम्याचा त्रास आहे, तर हा नकारात्मक आहे, परंतु तो काय दिलेला आहे? तर कमी होणारा. कसा होणार आहे तो? तर कमी होणारा आहे, म्हणून या ठिकाणी तो उपयोगी मानलेला आहे. सकारात्मक संबंध या दोघांमध्ये पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. तुम्हाला कळत असेल तर लाईक त्या ठिकाणी करा. पुढचा प्रश्न आहे, एखादी गोष्ट मुद्दाम निक्षून करणे या आशयाचा कोणता शब्द उतार्यात आला आहे? निक्षून आणि मुद्दाम. तर पहिला म्हणजे या ठिकाणी समानार्थी शब्द एक प्रकारे आपल्याला ओळखायचा आहे. मुद्दाम आणि निक्षून करणे या आशयाचा कोणता शब्द उतार्यात आला आहे? उपयुक्त, कार्यक्षम, आवर्जून आणि अपायकारक. चार प्रकार चार शब्द या ठिकाणी दिलेले आहे. तर मुद्दाम या ठिकाणी जर शब्द आपण शोध तर याचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ज्याला आपण आवर्जून असे म्हणतो. आवर्जून म्हणजेच काय? तर मुद्दाम. उपयुक्त म्हणजेच काय? उपयोगकारक. कार्यक्षम म्हणजे काय? ज्यामध्ये कार्य करण्याची क्षमता आहे. आणि अपायकारक म्हणजे काय? तर नुकसानकारक. तर हे तिन्ही त्या ठिकाणी मुद्दाम शब्दाला समानार्थी पद किंवा पर्यायवाची शब्द त्या ठिकाणी असू शकत नाही. मग आवर्जून हा शब्द या ठिकाणी योग्य आहे. म्हणजे इतर पर्याय देखील आपल्याला बघून घ्यायचे, जेणेकरून जास्तीत जास्त शब्द जो आहे तर ते आपल्याला लक्षात येतो. पुढचा, लेखकाच्या मते कोणत्याही शहरात प्रवेश करताना प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट कोणती? लेखकाच्या मते कोणत्याही शहरात प्रवेश करताना प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट कोणती? प्रदूषक द्रव्ये, हिरवाईचा अभाव, वृक्षारोपण आणि कॉन्क्रीटचे जंगल. तर या ठिकाणी चार पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. यामधून आपण शोधू शकतो ते उत्तर की शहरामध्ये गेल्यानंतर कशा प्रकारे त्यांना जे काही वातावरण नजरेस पडतं तर ते नेमकं कोणता शब्द आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे किंवा कशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. बघा, या ठिकाणी उत्तर तुम्हाला मिळून जाईल. भारतातल्या जवळपास कुठल्याही महत्त्वाच्या शहरात विमानातून प्रवेश करताना आज भस्मदिशी नजरेत शिरतो तो हिरवाईचा पुरता अभाव. मग या ठिकाणी पॅराग्राफच्या रिलेटेड या ठिकाणी गद्यांशाच्या रिलेटेड या ठिकाणी उत्तर शोधायचं, तर हिरवाईचा अभाव या ठिकाणी त्याचं उत्तर आहे. मग हिरवाईचा अभाव आपल्या ऑप्शनमध्ये आहे का? तर हो आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे, हिरवाईचा अभाव. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, लेखकांच्या मते जागतिक पातळीवर कोणती माहिती उपलब्ध झाली आहे? झाडांची पाने धनविद्युत भारित नसतात. बहुतेक भारतीय शहरात वृक्षव्याप्त क्षेत्रफळात 7 ते 15% वाढ होते. वृक्षांच्या उपकारितेबद्दलची सखोल व अभ्यासपूर्ण माहिती. झाडं प्रदूषण कमी करत नाही, उलट पृथ्वीचे तापमान वाढवतात. तर या प्रकारे कोणती माहिती या ठिकाणी लेखकाच्या मते जागतिक पातळीवर शब्द दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला पॅराग्राफ या ठिकाणी बघावं लागेल. जागतिक पातळीवर नेमकं यांना आपण बघू शकतो. जागतिक पातळीवर पर्यायानुसार जाऊया आपण, जेणेकरून आपल्याला उत्तर शोधायला या ठिकाणी मदत होईल. संशोधकांनी असाही निष्कर्ष काढला आहे की म्हणजे तर शहराच्या एकूण क्षेत्रफळाच्या 20 ते 30% भाग इतका झाडांनी असेल तर द्रव्यकणाचं प्रदूषण जवळजवळ 24% कमी होते. या ठिकाणी 20 ते 30% एवढा, तर इथं आपल्याला ऑप्शन दिलेले आहे भारतीय शहरात वृक्षव्याप्त क्षेत्रफळात 7 ते 15% वाढ होते, तर ते पण आहे 7 ते 15% इतकं कमी आहे, क्षेत्रफळ जे आहे तर कमी आहे. आणि या ठिकाणी उत्तर आहे आपलं एक वेळेस परत पर्याय बघू, पुन्हा एक वेळेस पर्याय बघूया आपण. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 जे आहे, तर वृक्षाच्या कोणती माहिती उपलब्ध झालेली आहे, तर यामध्ये आहे वृक्षाच्या उपकारितेबद्दलची सखोल व अभ्यासपूर्ण माहिती. आता हे उत्तर कुठे ते बघूया आपण. उपकारितेबद्दल प्रतिपादनाला पृष्ठ मिळाली की परस्पर संबंध, कदाचित फर्स्ट पॅराग्राफमध्ये या ठिकाणी उत्तर असू शकतं. ओके, तर इथे आहे बघा वृक्षाच्या उपकारितेबद्दलची पुष्कळशी माहिती, शब्द त्या ठिकाणी फिरून विचारलेले आहे, परंतु लक्षात घ्यायचं आहे वृक्षाच्या उपकारितेबद्दलची पुष्कळच माहिती अभ्यासपूर्ण आणि तपशिलावर माहिती सर्वत्र जगभर प्रसिद्ध प्रकाशित झाली आहे. तर वृक्षाच्या उपकारितेबद्दलची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, म्हणजेच काय तर वृक्ष या ठिकाणी सखोल आणि अभ्यासपूर्ण माहिती, पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा म्हणजे या ठिकाणी आता पॅराग्राफ जो आहे गद्यांश तो या ठिकाणी संपलेला आहे. यानंतर एक पद्यांश म्हणजेच एक कविता या ठिकाणी दिलेली आहे, कविता बघूया आपण. स्क्रीनवर तुम्ही दिसत असेल तुम्हाला ती कविता, ही कविता आणि त्यावर आधारित काही प्रश्न या ठिकाणी दिलेले आहे.
ओके, चला तर आता प्रश्नाला या ठिकाणी सुरुवात करूया. 115 क्रमांकाचा जो काही प्रश्न आहे, तर लुसलुशीत हे कोणते विशेषण आहे या ठिकाणी विचारलेले आहे. तर अनिश्चित संख्या विशेषण, गणवाचक विशेषण, गुणविशेषण आणि क्रमवाचक विशेषण या प्रकारचे चार पर्याय या ठिकाणी आहे. तर अनिश्चित संख्यावाचक होऊ शकत नाही, कारण लुसलुशीत हे काय आहे तर एक गुण त्या ठिकाणी दर्शवत आहे, त्याचा जो काही स्वभाव असेल किंवा त्या वस्तूचा जे काही गुण आहे. तर संख्या विशेषणमध्ये काय असतं, अनिश्चितमध्ये त्या ठिकाणी नसते. उदाहरणार्थ काही झाडे, तर या ठिकाणी काही आहे तर झाडांचे त्या ठिकाणी काउंटिंग जे काही मोजणी आहे ती आपण केलेली ती आहे हे आपल्याला माहीत नाही, म्हणून या ठिकाणी आपण ते अनिश्चित संख्यावाचक त्या ठिकाणी असत, त्याला अनिश्चित संख्यावाचक म्हणतात. मग दुसरं आहे गणवाचक. तर गणवाचक हा कुठल्याही त्या ठिकाणी विशेषणाचा प्रकार नाही, तर गुणवाचक विशेषण आहे, परंतु तो चुकीचा दिलेला आहे, त्यासाठी कन्फ्युजन त्या ठिकाणी केलेले आहे. पुढचा आहे गुणविशेषण. तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. गुणविशेषण या ठिकाणी लुसलुशीत हा शब्द आहे, तर हे कोणतं विशेषण आहे, गुणविशेषण आहे. पुढचा प्रश्न आहे, चाफेकळीची उपमा कोणाला दिली आहे? आता कविता तर या ठिकाणी आपण काळजीपूर्वक बघितली तर चाफेकळीची उपमा कोणाला दिलेली आहे हे आपल्याला कळेल. तर एका युवतीविषयी, एका तरुणीविषयी या ठिकाणी माहिती दिलेली आहे, जी नायिका या कवितेची आहे, त्याविषयी तिचा जे काही वर्णन या ठिकाणी केलेलं आहे, त्याच्या सौंदर्याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये चाफेकळीची उपमा या ठिकाणी नायिकेला दिलेली आहे. या ठिकाणी बघा, सुरुवातीलाच असेल, चाफ्यापरी गोरेपण पिवळं, काकडीपरी अंग कोवळं. तर या ठिकाणी चाफ्यापरी म्हणजेच चाफ्यासारखी किंवा चाफेकळीची उपमा तिला दिलेली आहे. तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. जे काही नायिका आहे या कवितेची, तर तिला या ठिकाणी चाफेकळीची उपमा दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, काकडी परी अंग कोवळं यातील परी हे शब्द कोणते अव्यय आहे? अव्यय या ठिकाणी विचारलेला आहे. तर न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय, उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय, बोधक उभयान्वयी अव्यय आणि विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. तर या ठिकाणी तर परी हे उभयान्वयी अव्यय आहे, परंतु नेमकं कोणतं आहे हे शोधायचं आहे. तर यामध्ये योग्य उत्तर आहे क्रमांक 1. तर ज्यामध्ये परी हा शब्द वापरला जातो तर ते न्यूनत्वबोधक उभय असते, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. कवितेमध्ये देखील व्याकरणाशी रिलेटेड किंवा व्याकरणाशी संबंधित या ठिकाणी प्रश्न विचारले गेलेले आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, दाया या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा.
दाया या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी शोधायचा आहे. तर सेविका, परिचारिका, उपचारिका आणि सुतिका या ठिकाणी चार पर्याय आपल्याला दिलेले आहे. शब्दाचा समानार्थी आहे. अशा प्रकारे कुठलाही शब्द येऊ शकतो, जेणेकरून आपल्याला माहीत पाहिजे. आपण शक्यतो दाया हा शब्द परिचारिका किंवा सेविकेसाठी त्या ठिकाणी वापरू शकतो, परंतु नाही तर त्याचा जो काही ॲक्युरेट त्या ठिकाणी शब्द असेल तर तो आहे सुतिका, पर्याय क्रमांक 4. त्यामुळे समानार्थी असेल, विरुद्धार्थी शब्द असेल, याचं जे काही शब्दसाठा आहे तो आपल्याला वाढवायचा आहे. पुढचा आहे चिमणीसारखे तोंड होणे म्हणजे नेमकं काय होणे? तर सुरकुत्या पडणे, चेहरा सुकणे, अपराधी वाटणे की दुःखी होणे. ठिकाणी दिलेले आहे. चिमणीसारखे तोंड होणे म्हणजे नेमकं काय? तर चिमणीसारखे म्हणजे काय, तर लहान तोंड कशाने होतं? तर सुरकुत्या पडल्याने होतं का, किंवा चेहरा सुकल्यामुळे, किंवा अपराधी वाटण्यामुळे, किंवा दुःखी होण्यामुळे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चेहरा सुकणे हा त्या ठिकाणी त्याचा अर्थ आहे. जे काही चिमणीसारखे तोंड होणे म्हणजेच काय, तर चेहरा सुकणे. पुढचा पर्याय, पुढचा जो काही प्रश्न आहे, तर जो काही 15 प्रश्न आपण घेतलेले आहेत तर ते आणि कविता यावर आधारित आहे. उद्याचे जे काही प्रश्न असणार आहे, पुढचा जो काही व्हिडिओ किंवा लाईव्ह सेशन त्या ठिकाणी येईल त्यावेळेस शास्त्राचे आणि कविता एकत्रच आपण 30 प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. तर पूर्ण 30 प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. आज फक्त आपण या ठिकाणी पॅरेग्राफ आणि फक्त 15 प्रश्न या ठिकाणी, 30 प्रश्न, एक प्रश्न इथून पुढे कंटिन्यू त्या ठिकाणी एक प्रश्नपत्रिका दररोज घेणार आहोत. तर शेवटचा प्रश्न आहे आज, तरुणीवर उपाय करण्यासाठी बोलावण्याचे कारण काय? त्या लिंब लोणं उतरवतात, त्या शहाण्या असतात, त्या प्रेमळ असतात आणि त्या अनुभवी असतात. या प्रकारे ऑप्शन आहे, यामधून आपल्याला उत्तर शोधायचं आहे. तर करण्यासाठी तर आपण कविता जर व्यवस्थित वाचली तर त्यामध्ये आपल्याला त्याचा अर्थ जाईल की दुष्ट हिला लागली पडे कुण्या पापाची सावली. तर एक प्रकारे एक दुष्ट त्या ठिकाणी लागली असं प्रकारे वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या नायिकेला कशा प्रकारे त्यापासून दूर ठेवायचं असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मग कशासाठी बोलवले आहे, उपाय करण्यासाठी किंवा जे काही उपचार करण्यासाठी बोलवले आहे, तर त्यांच्यामध्ये कोणतं ती विशेषता आहे त्या महिलांमध्ये जेणेकरून त्यासाठी त्यांना बोलवण्याचं कार्य केलेलं आहे. तर त्या लिंब लोणं उतरवतात, शहाण्या असतात, त्या प्रेमळ असतात आणि त्या अनुभवी असतात. अशा प्रकारचे चार ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. तर यामध्ये योग्य पर्याय आहे तर त्या प्रेमळ असतात. तर प्रेमळ असल्या कारणाने त्यांना तिथे बोलवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे जे काही पर्याय आहे ते बघू शकतो, परंतु सगळ्यात महत्त्वाचं जे काय आहे तिन्ही पर्याय आपल्याला योग्य वाटतात, परंतु यामधून मदतनीस किंवा मदत करण्यासाठी त्या ठिकाणी येतात तर त्यांचा स्वभाव या ठिकाणी प्रेमळ आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. तरी आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी जे काही लाईव्ह सेशन आहे हे या ठिकाणी समाप्त करत आहोत. पुढील जेव्हा लाईव्ह सेशनमध्ये आपण ह्याच प्रश्नाचं हीच प्रश्नपत्रिका असणार आहे, परंतु ज्यांनी भाषा दुसरी निवडलेली असेल त्यावरती 30 प्रश्न कंटिन्यू घेणार आहोत. कालच्या आणि आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण 15-15च प्रश्न घेतले, परंतु इथून पुढे जे काही सेशन होतील त्यामध्ये आपण पूर्णपणे 30 प्रश्न घेणार आहोत, जेणेकरून कमी वेळ आपला उरला आहे आणि जास्तीची प्रॅक्टिस या ठिकाणी होणार आहे. तर पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. Thank you.